Jai Bhim. Subscribe Bhim Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गोदी मीडियाकडून मागच्या काही दिवसांपासून भारिपाचे बाळासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांच्या भेटीच्या बातम्या येत आहे. हे खरं आहे का? खरेच बाळासाहेब आंबेडकर आणि राहुल गांधी यांची दिल्लीमध्ये भेट होणार आहे का? आणि या भेटीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेससोबत महायुतीच्या चर्चा होईल का? पाहूया या संदर्भात आमचा हा रिपोर्ट. मीडियामधून आलेल्या बातमीनुसार असे सांगितले जाते की बाळासाहेब आंबेडकर आणि राहुल गांधी यांची दिल्लीमध्ये भेट होणार आहे. ह्या भेटीमध्ये राहुल गांधींशी बाळासाहेब आंबेडकर हे महायुती संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या आणि काँग्रेसच्या महायुती संदर्भात चर्चा करणार आहे. यासाठी आम्ही भारिपा बहुजन महासंघाचे फेसबुक पेज चेक केले. याच्यामध्ये अशी पोस्ट आलेली आहे की बाळासाहेब आंबेडकर हे दिनांक आठ रोजी पक्षाचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ लोखंडे यांच्या परिवारातील लग्नाच्या कार्यक्रमात आठ तारखेला व्यस्त असतील. तसेच नऊ तारखेलाही त्यांचा महाराष्ट्रात विविध ठिकाणी दौरे आणि कार्यक्रम या कार्यक्रमांमध्ये ते व्यस्त आहे. या पोस्टमध्ये असेही सांगण्यात आले की ही मीडियामधून पसरवण्यात आलेली एक अफवा आहे, याच्यावर पक्षातील नेत्यांनी कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवू नये. या पोस्टची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. एकीकडे बाळासाहेब आंबेडकर यांनी काही दिवसांपूर्वीच एका सभेमध्ये वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा लढवणार असल्याची घोषणा केली आहे. तसेच सभांमधून बाळासाहेब आंबेडकर हे प्रत्येक वेळेस वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जाहीर करत आहे. यावरून काँग्रेससोबत महायुतीची शक्यता जवळजवळ आता धूसर होत चाललेली आहे. एकीकडे वंचित बहुजन आघाडीच्या सभेला लाखोंच्या संख्येने गर्दी पाहता, तसेच असदुद्दीन ओवैसी यांचा बाळासाहेब आंबेडकर यांना खंबीरपणे दिलेली साथ यावरून वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्रात राजकारणाचे सत्तेचे गणित बदलू शकते. दुसरीकडे काँग्रेसच्या नेत्यांनी अजूनही बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत महायुतीसाठी शक्यता नाकारलेली नाही. वंचित बहुजन आघाडी ही मुख्यतः S C, S T, O B C आणि मुस्लिम जे सत्तेपासून वंचित घटक आहे त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी स्थापन झालेली आहे. या दृष्टीने पाहता बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने काँग्रेसकडे बारा जागांची मागणी केली होती. या संदर्भात काँग्रेसकडून योग्य असा प्रतिसाद न आल्या कारणाने बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्व अठ्ठेचाळीस जागांवर लढण्याची घोषणा केली. दुसरीकडे काँग्रेस नेत्यांकडून अजूनही महायुती संदर्भात आशावाद व्यक्त केला जात आहे. या दृष्टीने पाहता बाळासाहेब आंबेडकर आणि राहुल गांधी यांच्यात भेट होणार की नाही होणार, तसेच बाळासाहेब आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी तसेच काँग्रेस यांच्यात महायुती होईल की नाही होईल हे सुद्धा येणारा वेळच सांगेल. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय भारत.